ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. हरतालिका तृतीयेचं व्रत हे प्रत्येक महिलेसाठी खास असतं. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिकेचे पूजन करण्याची पूर्वीपासूनच चालत आलेली परंपरा आहे. हे व्रत आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं किंवा आपल्याला मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी केलं जातं. शास्त्रानुसार हरतालिकेचे व्रत केल्यानं इच्छुकांचे लग्न ठरते तर इच्छित वर प्राप्त होते असं म्हटलं जातं. ज्यांचे वय लग्नाचे उलटून गेले आहे तरी देखील लग्न जमत नसेल तर कन्या लग्नाआधी हे हरतालिकेचे व्रत करतात. जर तुम्ही देखील पहिल्यांदाच हे हरतालिकेचे व्रत करत असाल तर जाणून घ्या हे व्रत कोणी व कसे करावे. त्याचबरोबर हरतालिकेचे व्रत करत असताना उपवास कसा करावा, उपवासाला काय खावे व काय खाऊ नये, कोणता पदार्थ खाऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे जेणेकरून आपण केलेल्या व्रताचा आपल्याला फळ प्राप्त होणार आहे, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आता आपण हरतालिका तृतीयेचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. तर आपल्या हिंदू पंचांगानुसार 5 सप्टेंबर 2024ला दुपारी 12:21 द्वितीया तिथी असणार आहे आणि त्यानंतर तृतीया तिथी सुरू होणार असून 6 सप्टेंबरला दुपारी 3:01 तृतीया तिथी समाप्त होऊन चतुर्थी तिथी असणार आहे आणि उदय तिथीनुसार हरतालिका तृतीया ही आपण 6 सप्टेंबरला साजरी करणार आहोत. हरतालिका तृतीयेच्या दिवशी रवी योगाचा शुभ संयोग जुळून आला असून सकाळी 9:25 रवी योग तयार होत असून 7 सप्टेंबरला सकाळी 6:02 असणार आहे आणि या दिवशी शुक्ल आणि ब्रह्मयोगाचा शुभ संयोग देखील असणार आहे. म्हणजेच आपल्याला हे हरतालिकेचे व्रत 6 सप्टेंबर रोजी करायचं आहे. हरतालिकेचे व्रत सौभाग्यवती महिलांनी तसेच कुमारिकांनी करायचं आहे. सौभाग्यवती महिलांनी आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं यासाठी करायचं आहे, तर कुमारिकांनी आपल्याला योग्य वर पती म्हणून प्राप्त व्हावा यासाठी हे व्रत करायचं आहे. तर आता आपण हे हरतालिकेचे व्रत कसे करावे हे जाणून घेऊया. भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्या कृपेचा वर्षाव करणाऱ्या ह्या हरतालिका व्रताची पूजा प्रदोष काळात करणं अत्यंत शुभ आणि फलदायी मानलं जातं. आणि अशा वेळी म्हणजेच या हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. शक्यतो या दिवशी पांढरी वस्त्र परिधान करायचे आहेत. त्यानंतर देवघरातील देवीदेवतांची विधिवत पूजा करायची आहे आणि एक पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावर स्वच्छ लाल रंगाचं किंवा नवीनच वस्त्र अंथरायचं आहे. त्यावर आपल्याला शिवशंकर आणि माता पार्वतीची मूर्ती एक केळीचं पान घेऊन त्यावरती स्थापन करायचे आहे. नंतर आपल्याला एक कलश घ्यायचा आहे, कलशावर नारळ ठेवायचा आहे आणि या कलशाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. नंतर भगवान शिवशंकर माता पार्वतीची पूजा करायची आहे. भगवान शिवशंकरांना पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत.
माता पार्वतीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा फुलं व्हायची आहेत आणि अशी विधिवत त्यांची पूजा करायची आहे. भगवान शंकरांना ज्या प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत म्हणजेच बेलपत्र असेल, धतुरा असेल तर त्या सर्व वस्तू आपल्याला भगवान शिवशंकरांना अर्पण करायच्या आहेत. ही पूजा करत असताना पार्वती मातेला आपल्याला शृंगाराचे सर्व साहित्य अर्पण करायचे आहे, म्हणजेच पूजेमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर विधिवत पूजा करून गोड फळांचा आणि किंवा गोड पदार्थांचा आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर हरतालिकेच्या व्रताचे कथन किंवा श्रवण करायचं आहे. पूजा झाल्यानंतर भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची आरती करायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे हरतालिकेचे व्रत करायचं आहे. आता हे हरतालिकेचे व्रत करत असताना काही नियम देखील आहेत, ते देखील आपल्याला पाळायचे आहेत. तर हरतालिकेच्या व्रताचा नियम म्हणजेच एकदा हे व्रत सुरू केलं की ते आपल्याला सोडता येत नाही आणि जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत दरवर्षी ते यथाशक्ती आपल्याला करायचं आहे. हरतालिकेचे व्रत करताना पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना केली जाते. ती पूर्ण व्हावी यासाठी 11 नवविवाहित स्त्रियांना 16 शृंगाराशी निगडीत वस्तू किंवा सामग्री आपल्याला भेट म्हणून द्यायची आहेत. सुखी वैवाहिक आयुष्याची मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी माता पार्वतीला खिरीचा नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. हरतालिकेची पूजा करत असताना आपण जे व्रत करणार आहोत तर त्याचा संकल्प करायचा आहे. जर तुम्ही हरतालिकेचे व्रत पहिल्यांदा जर करत असाल तर तुमच्या मान्यतेनुसार तुम्हाला व्रताचा संकल्प घ्यायचा आहे, म्हणजे जसं तुम्हाला शक्य होईल तर त्याप्रमाणे व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. व्रत सुरू करताना जो तुम्ही संकल्प करणार आहोत तर तो आयुष्यभर तुम्हाला पाळावा लागतो. त्यामुळं तुम्ही ज्याप्रमाणे तुम्हाला शक्य होईल तर त्याप्रमाणे या व्रताचा संकल्प करायचा आहे. जर तुम्हाला पाण्याशिवाय किंवा फळे खाण्याशिवाय जर उपवास करण्याचा संकल्प जर करत असाल तर तो तुम्हाला त्याच प्रकारे करायचा आहे आणि पूर्ण करायचा आहे. किंवा तुम्ही फलहार करून किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन देखील हा उपवास करू शकता. त्याचबरोबर हरतालिकेचा उपवास करत असताना हरतालिकेच्या दिवशीच हा उपवास सोडला जात नाही. मान्यतेनुसार हा उपवास 24 तासांसाठी ठेवला जातो. हे व्रत भाद्रपद शुक्ल तृतीया तिथीच्या सूर्योदयापासून सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी चतुर्थीला सूर्योदयानंतर समाप्त होते. म्हणजेच तुम्ही चतुर्थीला सूर्योदयानंतर या व्रताचं पारण करू शकता. आता हे व्रत करत असताना हरतालिकेच्या उपवासात अन्न आणि पाणी सोडण्याचा नियम आहे, म्हणजेच निर्जला व्रत करण्याचा नियम आहे. तसेच हरतालिकेचे व्रत करत असताना जर तुम्हाला निर्जला व्रत करणं शक्य होत नसेल तर तुम्ही मग फलहार करून किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन देखील हा उपवास करू शकता. परंतु उपवासाचे पदार्थ खात असताना शक्यतो यामध्ये कंदमुळं खायची टाळायची आहेत, मसालेदार पदार्थ खाणं टाळायचं आहे आणि सात्विक अन्न खाऊन सात्विक पदार्थ खाऊनच आपल्याला हा उपवास करायचा आहे. उपवास करत असताना कोणत्याही पदार्थामध्ये कांदा, लसणाचा या तामसिक पदार्थांचा वापर होणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर फळं खात असताना फळामध्ये फणस हे फळ आपल्याला चुकूनही खायचं नाही. तुम्ही इतर कोणतेही फळ उपवासाला खाऊ शकता, परंतु फणस खायचं नाही. शक्यतो तुम्हाला जर शक्य होत असेल तर या दिवशी निर्जला व्रतच करायचं आहे. त्याचबरोबर हरतालिका व्रताची पूजा ही अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि त्यामुळं या दिवशी व्रत करत असताना, उपवास करत असताना जर महिलांना जर मासिक पाळी आली तर अशा महिलांनी पूजा करू नये असं म्हटलं जातं. परंतु जरी तुम्हाला पूजा करणं शक्य होत नसेल तरी देखील तुम्ही या दिवशी उपवास करू शकता, परंतु तुम्ही देवपूजा करू शकत नाही. आणि आपल्याला आपल्या घरातील कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीकडून तुम्ही शिवपार्वतीची कथा ऐकू शकता. फक्त तुम्ही या दिवशी चुकूनही देवाला स्पर्श करायचा नाही. त्याचबरोबर तुम्ही उपवास करून ठरलेल्या वेळेतच उपवास हा सोडायचा आहे. तसेच हरतालिकेचा उपवास करत असताना जर हे व्रत मध्ये सोडावे लागले तर आपले हिंदू धार्मिक मान्यतेनुसार एकदा हरतालिकेच्या व्रताचा संकल्प घेतला तर तो मध्ये सोडता येत नाही. हे व्रत आपल्याला आयुष्यभर पाळावेच लागते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला जर हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे तुम्ही सोपवावे आणि यामुळे हे व्रत सुरू देखील राहते अशी देखील मान्यता आहे. त्याचबरोबर व्रत करत असताना महिलांनी रात्री जागरण करायचं आहे. रात्रीच्या चारही प्रहरात भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची पूजा जर केली तर याचा आपल्याला लवकर फळ प्राप्त होतं. तसेच हा 16 शृंगाराचा उत्सव असतो, सण असतो. या दिवशी विवाहित महिलांनी 16 शृंगार करून भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची पूजा करायची आहे. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. तर आता हरतालिका व्रताचे पारण कसे करावे? तर हरतालिकेचे पारण हे दुसऱ्या दिवशी म्हणजेच चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतरच करायचं आहे. व्रत सोडण्यापूर्वी म्हणजेच आपण जो उपवास केलेला आहे तर तो सोडण्यापूर्वी आंघोळ करून आपल्याला देवघरातील देवी देवतांची, भगवान शिव पार्वतीची पुन्हा एकदा विधिवत पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि यानंतरच पूजेच्या सर्व साहित्यासह मातीच्या शिवलिंगाचा विसर्जन करायचं आहे आणि त्यानंतर प्रसाद खाऊनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आता उपवास सोडत असताना आपण जी पार्वती मातेला नैवेद्य स्वरूपात जी खीर अर्पण केलेली आहे तर ती खीर खाऊनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. जर तुम्ही या दिवशी पुरणपोळीचं जर स्वयंपाक केला असेल, जेवण बनवलं असेल तर तुम्ही पुरणपोळीचा मग पदार्थ खाऊन म्हणजेच पुरणपोळी खाऊन तुम्ही हा नैवेद्य सोडू शकता. परंतु कोणताही गोडाचा पदार्थ खाऊनच आपल्याला हा नैवेद्य सोडायचा आहे. शक्यतो आपण पार्वती मातेला जी खीर अर्पण केलेली आहे तर ती खाऊनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे, म्हणजे सात्विक जेवण आपल्याला या दिवशी करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे हरतालिकेचे व्रत करायचं आहे. हरतालिकेचे व्रत केल्यास आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आपण केलेल्या व्रताचे आपल्याला फळ प्राप्त होणार आहे. कुमारिकांचा विवाह ठरणार आहे. आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.